पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेतलं प्रसिद्ध मॅगझिन असलेल्या न्यूजवीकला नुकतीच एक मुलाखत दिली आणि या मुलाखतीत भारत आणि चीन सीमा विवादावर तर आपलं मत व्यक्त केलंच, पण येणाऱ्या लोकसभा निवडणुका, त्यांचा प्रचार, अयोध्येतलं राम मंदिर, विकसित भारत आणि कलम तीनशे सत्तर यासारख्या सगळ्याच अवघड प्रश्नांना सडेतोड उत्तर देऊन पंतप्रधान मोदींनी विरोधकांना चांगलीच चपराक दिली. नव्वद मिनिट चाललेल्या या मुलाखतीत लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधकांसाठी महत्वाचा मुद्दा ठरलेल्या चीन भारत सीमा वादावर नेमकं मोदी काय म्हणालेत, त्यांची काय भूमिका आहे, या मुलाखतीत त्यांनी आणखी कोणत्या कोणत्या प्रश्नांना स्पर्श केला, हे सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. अमेरिकेतलं सगळ्यात प्रसिद्ध मॅगझिन असलेल्या newsweek या मॅगझिनच्या कव्हर पेजवर पंतप्रधान नरेंद्र मोदी झळकलेत. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यानंतर भारताचे ते दुसरे पंतप्रधान ठरलेत की त्यांच्यावर newsweek या मॅगझिननं कव्हर स्टोरी केली आहे. या मॅगझिनला दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान मोदींनी अनेक विषयांवर भाष्य केलंय. यामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टिकोनातून महत्वाचा मुद्दा असलेला चीन भारत सीमा प्रश्न यावरही त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. गेल्या काही वर्षांमध्ये भारत आणि चीन सीमेवर सहा ठिकाणी तणावाचं वातावरण दिसून आलंय. भारत आणि चीन यांच्यात तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर लांबीची सीमा आहे. ही सीमारेषा जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश या भागातून जाते. ही सीमा तीन सेक्टर्समध्ये विभागली जाते. या सगळ्याच पार्श्वभूमीवर भारत चीन सीमा प्रश्नावर अमेरिकन मासिकानं घेतलेल्या मुलाखतीत मोदींना प्रश्न विचारला गेला. त्यावर उत्तर देताना मोदी म्हणाले, चीन सोबतचे संबंध भारतासाठी महत्वाचे आहेत. दोन्ही देशांमध्ये स्थिर आणि शांततापूर्ण संबंध केवळ भारत आणि चीनसाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी महत्वाचे आहेत आणि याचमुळे दोन्ही देशांमधील दीर्घकाळ चाललेल्या सीमावादावर तातडीनं बोलण्याची गरज आहे. दोन्ही देश राजनैतिक आणि लष्करी पातळीवर सकारात्मक संवादातून शांतता आणि स्थैर्य राखू शकतात, असं मोदींनी यावेळी सांगितलं. या मुलाखतीत मोदींनी पाकिस्तानची राजकीय परिस्थितीबद्दलही मत व्यक्त केलं. ते म्हणाले, मी पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांचे पदभार स्वीकारल्याबद्दल अभिनंदन केलंय. भारतानं नेहमीच दहशतवाद आणि हिंसाचारापासून मुक्त वातावरणात आपल्या प्रदेशात शांतता, सुरक्षितता आणि समृद्धीसाठी प्रयत्न केलेत.
इम्रान खान यांच्या तुरुंगवासाबद्दल मोदी म्हणाले की मी पाकिस्तानच्या अंतर्गत घडामोडींवर भाष्य करणार नाही. सुमारे पाचशे वर्षांनंतर अयोध्येत झालेल्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळा आणि अयोध्येतलं राम मंदिर याबद्दल देखील मोदींनी परखड मत व्यक्त केलं. ते म्हणाले, भगवान राम त्यांच्या जन्मभूमीत परतणे हा देशासाठी ऐतिहासिक क्षण होता. शतकानुशतकांच्या चिकाटीचा आणि त्यागाचा तो कळस होता. जेव्हा मला प्राणप्रतिष्ठापना समारंभाचा भाग होण्यास सांगितलं गेलं तेव्हा मला माहिती होतं की मी देशातील एक पॉईंट चार अब्ज लोकांचं प्रतिनिधित्व करणार आहे. देशातील जनता अनेक शतकांपासून रामलल्लाच्या पुनरागमनाची वाट पाहत होती, त्यामुळेच हा सोहळा तितकाच महत्वाचा आहे. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरही मोदींनी आपलं मत व्यक्त केलं. मोदी म्हणाले, जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याचा आमचा ट्रॅक रेकॉर्ड उत्कृष्ट आहे. जनतेसाठी ही गोष्ट महत्वाची होती, कारण त्यांना कधीही पूर्ण न झालेल्या आश्वासनांची सवय होती. आमच्या सरकारनं सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास सोबत काम केलं. लोकांना आता विश्वास आहे की आमच्या कार्यक्रमाचा फायदा इतर कोणाला मिळाला असेल तर तो त्यांच्यापर्यंत पोहोचेल. भारत ही जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनल्याचं लोकांनी पाहिलंय. आता भारत लवकरच तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था व्हावी अशी ही या देशाची इच्छा आहे. अमेरिकन मासिकाला दिलेल्या मुलाखतीत मोदींनी भारत चीन सीमावादावर भाष्य केलं. त्याचबरोबर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, लोकशाही आणि प्रेस स्वातंत्र्य, राम मंदिर, डिजिटल पेमेंट, युपीआय, कलम तीनशे सत्तर हटवणं, भारतात भेदभावांची तक्रार करणारे अल्पसंख्याक यासह इतर अनेक मुद्द्यांवर मोदी या मुलाखतीत परखडपणे बोलले. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.